आज आपण झटपट सोया पनीर भाजी बनवणार आहे. त्यासाठी मी इथे दोन मोठे कांदे घेतलेले आहेत, दोन मोठे टोमॅटो घेतलेले आहेत, पंधरा वीस काजू घेतलेले आहेत, सात आठ पाकळ्या लसूण आहे, एक इंच आले आहे आणि इथे आम्ही सोया पनीर घेतलं आहे आणि अर्धी वाटी मटार आहे. सर्व साहित्य आपण हे वाटून घ्यायचे आहे. इथे मी हे दोन वेलची घेतलेले आहे, हिरवी वेलची, ती टाकते मिक्सरच्या भांड्यामध्ये. एक चमचा जिरं घेतले. आता हे सर्व साहित्य आपण वाटून घ्यायचे. थोडं थोडं मी वाटून घेते. अशा प्रकारे मिश्रण सगळं वाटून झालेलं आहे. इथे मी कढई गरम व्हायला ठेवली होती, त्यामध्ये आता मी दोन चमचे तेल टाकते. तेल गरम झाले, त्यामध्ये आपण दोन तेजपत्त्याची पानं टाकायची, एक इंच दालचिनीचा तुकडा आहे. तर यामध्ये आपण हे वाटण केलेलं आहे ते परतून घेऊया. तेल सुटेपर्यंत आपण हे वाटण परतून घेऊया व्यवस्थित. यामध्ये आता सुके मसाले आपण टाकून घेऊया. एक छोटा चमचा हळद टाकते. एक छोटा चमचा हळद टाकलेली आहे. आता मी याच्यामध्ये मसाले टाकते बाकी. एक चमचा गरम मसाला आहे, दोन चमचे काश्मीरी पावडर आहे आणि छोटे चार चमचे मी घरगुती मसाला टाकते. व्यवस्थित असं आपण परतून घेऊया. अर्धी वाटी मी वाटाणे घेतले, ते पण याच्यामध्येच टाकायचे, म्हणजे मसाल्याबरोबर ते पण शिज शिजतील. तेल सुटेपर्यंत आपण हे परतून घेऊया. चवीनुसार मी मीठ टाकते याच्यामध्ये. आता हे परतून घेऊया व्यवस्थित. मसाले परतून होईपर्यंत आपण इथे सोया पनीरचे बारीक तुकडे करून घेऊया. अशा प्रकारे मी हे तुकडे करून घेतले. इथे मी एक चमचा कस्तुरी मेथी घेतलेली आहे, ती मी अशा हातामध्ये चुरून त्याच्यामध्ये टाकणार आहे. मिक्स करून घेऊया हे.
पाच मिनिटासाठी आपण हे झाकण ठेवून वाफवून घेऊया मसाला व्यवस्थित. पाच मिनटं झाली आहे, आपण हे काढूया झाकण. मसाला आपला व्यवस्थित परतून झालेला आहे. आता हे पनीर आहे ते आपण याच्यामध्ये मिक्स करूया. परत आपण पाच मिनिटासाठी झाकण ठेवूया. पनीर व्यवस्थित मसाला लागेल पनीरला. झाकण काढूया आपण. आता हे भाजी आपली तयार आहे. गॅस मी बंद करते. आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. वरून आपण थोडंसं क्रीम टाकूया. अशा प्रकारे आपलं सोया पनीर मस्तपैकी तयार आहे. नक्की करून बघा.